विशाळगडावरनं म्हणजेच खेळण्यावरनं महाराज छत्रपती संभाजी महाराज ज्यावेळेस रायगडाच्या दिशेने ज्यावेळेस
एतिकात खान
हल्ला करणार हे जाणून रायगडाच्या दिशेने चालले, त्यावेळेस त्यांनी संगमेश्वराचा मार्ग अवलंबण्याचा निर्णय घेतला, कारण की येथून लवकर त्यांना पोहोचता येणार होते. आणि त्याच पद्धतीने येथील एक न्यायनिवाडा देखील करण्याचे त्यांना विशेष कार्य संपन्न करायचे होते, म्हणून महाराजांनी या संगमेश्वराच्या सरदेसाईंच्या वाड्यात मुक्काम करायचे ठरवले. आणि ही खबर कवी कलश आणि छत्रपती संभाजी महाराजांकडनं हरून गेलेले छत्रपती संभाजी महाराजांचे सख्खे मेहुणे गणोजी शिर्के यांनी मुकर्रब खानाला दिली. आणि कोल्हापुरातनं मुकर्रब खान त्याचं सैन्य घेऊन ज्या गतीने यायला हवा त्याच्यापेक्षा खूप लवकर म्हणजे दोन ते अडीच दिवसातच त्याने हे संगमेश्वर गाठलं आणि आपल्याला इतिहासातील हा सगळ्यात काळा दिवस पाहायची वेळ आली.
नमस्कार मित्रांनो, मी अक्षय विलास भुजबळ आपले आज सहर्ष स्वागत करत आहे आपल्या चॅनल मायबाप सह्याद्रीवर. आज आपण जाणार आहोत छत्रपती संभाजी महाराजांना मुकर्रब खानाने जेथे कैद केले त्या संगमेश्वर म्हणजेच कसबे संगमेश्वर आणि संगमेश्वर नावडी या ठिकाणी. छत्रपती संभाजी महाराजांना नक्की मुकर्रब खानाने कसे पकडले तो संपूर्ण इतिहास व्यवस्थित जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. संगमेश्वरात जाण्यासाठी आपल्याला चिपळूणहून संगमेश्वर हे फक्त पन्नास किलोमीटर अंतर आहे. आता मुंबई गोवा हायवे हा खूप चांगल्या पद्धतीने बांधला गेल्यामुळे येथे पोचायला आपल्याला चिपळूणहून जास्त वेळ लागत नाही. येथून डाव्या हाताने शास्त्री नदीचा पूल ओलांडल्यानंतर डाव्या हाताने आपण कसबे संगमेश्वराकडे प्रथम जायचे. येथे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांची एक भव्य दिव्य करारी बाण्याची मूर्ती नजरेस पडते आणि तेथून पुढे डावीकडे आपण सरदेसाई वाड्याकडे जातो.
हा ऐतिहासिक सरदेसाई वाडा म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज जेथे त्या काळ्या दिवशी मुक्कामी थांबले होते तोच हा वाडा. परंतु छत्रपती संभाजी महाराजांना जसं कळले मुकर्रब खानाचे सैन्य येत आहे, तेथून महाराजांनी आपला घोडा हा नावडी बंदराच्या दिशेने फेकला.
या sangmeshwar ते प्रचितगड विभागाचं प्रमुख प्रशासकीय कार्यालय म्हणजे हा सरदेसायांचा वाडा. छत्रपती संभाजी महाराज ज्यावेळेस सरदेसायांच्या या वाड्यामध्ये राहायला आले, म्हणजेच खेळण्यावरनं त्यांना रायगडावर जायचं होतं, परंतु येथील एक अर्जोजी यादव आणि गिरजोजी यादव यांचा प्रमुख न्यायनिवाडा करण्यासाठी ते येथे थांबले होते आणि हीच संधी साधली मुकर्रब खानाने आणि गणोजी शिर्केच्या मदतीने त्यांनी महाराजांना पकडण्यासाठी येथे आपला फासा फेकला. अर्थातच महाराजांना ही गोष्ट कळल्यावर महाराज नावडी बंदराच्या दिशेने निघाले. मुकर्रब खानाचा मुलगा तेथे होता आणि त्याने महाराजांना पकडण्यात यश मिळवलंच.
इखलास खान
हा दुर्दैवी वाडा ज्याने स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज यांचा हा काळा दिवस पाहिला.
या वाड्याची सध्या पडझड झालेला असून आता आपल्याला फक्त आतील हा भागच पाहायला मिळतो. परंतु हा वाडा मगाशी जिथून आपण आलो, जिथे आपल्याला स्तंभ पाहायला मिळाले, तिथून सुरू होतो ते मागे वीर आहे तिथपर्यंत हा वाडा आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि मागे आपण ज्यावेळेस जातो तिथे आपल्याला तीन हेमाडपंथी बांधकामाची शिवमंदिरं पाहायला मिळतात. आपल्या या वाड्याच्या भेटीत आपण ती मंदिरे देखील पाहायची, कारण की याला देखील त्या दिवसाचा इतिहास जोडलेला आहे. ही अतिशय सुबक आणि कोरीव बांधकामाची मंदिरं पाहिल्यानंतर आपले मन अगदी हेलावून जाते की निदान या कला म्हणून देखील याच्याकडे पाहिले गेले नाही आणि मुघली सैन्याकडनं याचा विध्वंस करायचा प्रयत्न झाला. मूर्त्या, शिल्पे जे जे फोडता येण्यासारखे, विध्वंस करण्यासारखे काम करता येईल ते त्यांनी केले, परंतु याचा बेस म्हणजे मूळ गाभा त्यांना नक्कीच हलवता आला नाही, इतके मजबूत ते बांधकाम आहे. येथील समोरील तिन्ही नंदींचे मुंडकी कापलेली आपल्याला दिसतात. तसेच इतर इतरत्र पसरलेले अवशेष देखील आपल्याला या मंदिराच्या भेटी दरम्यान दिसतात.
सरदेसाई वाड्याच्या या मागील भागात आपण आल्यावर आपल्याला उद्ध्वस्त अशी तीन हेमाडपंथी मंदिरं दिसतात. आज देखील याची मूळ किंवा याचा गाभा हा तसाच असून यातील बरेचसे मूर्ती किंवा आपण म्हणूया शिल्पकाम हे भंग पावलेले आपल्याला दिसतात. ज्यावेळेस मुकर्रब खानाच्या सैन्याने महाराजांना पकडण्याचा यशस्वी हल्ला या वाड्यावर केला तेव्हा महाराज त्या नावडी बंदरावर ज्यावेळेस पकडले गेले तेव्हा येथे त्यांनी विजयी जल्लोष साजरा केला आणि त्यांनी या मंदिरांची तोडफोड नासधूस केली आणि संपूर्ण या परिसराची वाट लावली. हे काय आपल्याला नवीन नव्हतं. म्हणजे जेव्हा आपल्याला परकीय धर्मांध आक्रमण झाली तेव्हापासून ही गोष्ट आपल्याला सातत्याने आपल्या मंदिरांना भोगावी लागली, आपल्या मूर्त्यांना भोगावी लागली. परंतु या विजयी जल्लोषानंतर येथे जे मंदिरांचे पावित्र्य भंग पावले ते आज आपल्याला आज देखील पाहायला मिळतात. यामध्ये आपल्याला या प्रत्येक तीन मंदिराच्या समोर असणाऱ्या तिन्ही नंदींची मुंडकी अगदी रायगडावर किंवा इतर किल्ल्यांवर असणाऱ्या नंदींसारखीच तुटलेली आपल्याला इथे पाहायला मिळतात.
ही तीन शिवालय पाहिल्यानंतर आपण निघायचे ते ऍक्च्युअली महाराजांना मुकर्रब खानाच्या मुलाने जेथे पकडले त्या नावडी बंदराकडे. तर नावडी बंदराकडे जाण्यासाठी अर्थातच आपल्याला हे कसबे sangmeshwar सोडून मुख्य मुंबई गोवा हायवेला लागावे लागते आणि तेथून संगमेश्वराचे मुख्य बस स्टँड आहे तिथपर्यंत आपल्याला जाता येते. आणि नंतर येथून उजवीकडे जेथे नदी किनारा आहे, जेथे पूर्वाश्रमीचं बंदर होतं, परंतु आता तिथे आपल्याला काहीच पाहायला मिळत नाही, त्या नदीचा ठाव घेत घेत आपल्याला येथे शोधत शोधत जावं लागतं. परंतु बाजारपेठ असल्या कारणाने येथे आपल्याला लोक सांगू शकतात की नावडी बंदराच्या आपल्याला टोकाला कसे जाता येते आणि तेथे गेल्यावर आपण जाणून घेऊयात आपण पुढील इतिहास.
छत्रपती संभाजी महाराज
ज्यावेळेस मुकर्रब खान येतोय हे कळल्यावर त्यांनी आपला घोडा या नावडी बंदराच्या दिशेने फेकला.
हे नावडी बंदर आपण आता पाहू शकतो, पण त्या काळात हे खूप विस्तृत होते आणि जहाजे आणि गलबते बांधण्याचे काम येथे होत असत. तर आपल्याला प्रश्न पडतो, महाराज येथे का आले? तर येथे होडीत बसून किंवा नावेत बसूनच महाराज त्यांच्या पुढील प्रवासाकडे निघणार होते आणि त्यामुळे महाराजांनी आपला घोडा येथे फेकला. पण मुकर्रब खान हा जुना सेनापती असल्यामुळे त्याने ही आधीच ओळखून आपल्या मुलाला ताज्या जमाच्या दीड हजाराच्या फौजेसह येथे तैनात ठेवले होते आणि जो घात व्हायचा तो झालाच. छत्रपती संभाजी महाराजांनी आणि कवी कलशांनी निकराचा लढा येथे मुकर्रब खानाच्या मुलाला दिला, परंतु आपल्याला त्या दिवशीचा यश परंतु तो काळा दिवस आपल्याला पाहावाच लागला आणि आपले स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचे मित्र कवी कलश हे मुघलांच्या तावडीत गेले. महाराजांना पकडल्यानंतर मुकर्रब खानाने अगदी दोन ते अडीच दिवसामध्येच महाराजांना आणि कवी कलशाला धर्मवीर गडाकडे म्हणजेच त्या काळातल्या bahadurgadकडे औरंगजेबाच्या समोर नेले. अक्षरशः त्यांची फौज नुसती दोन दिवस पळत होती, कारण की त्यांना माहिती होते जर संभाजी महाराजांना पकडले हे मराठ्यांना कळले तर आपली काही खैर नाही. आणि धर्मवीर गडावर ज्यावेळेस औरंगजेबासमोर महाराजांना नेण्यात आले त्याचा संपूर्ण इतिहास आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपण आमचा व्हिडिओ पाहू शकता. छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या सर्वांसाठी, आपल्या स्वराज्यासाठी आणि स्वधर्मासाठी जे बलिदान केले त्याला इतिहासात कुठेही तोड नाही. छत्रपती संभाजी महाराजांना मानाचे त्रिवार अभिवादन.